ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीतून काँग्रेसतर्फे विशाल पाटील, मुंबईत झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत चर्चा. मुंबई येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचे विशाल पाटील यांना सोडल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे.
सांगली लोकसभा कोणाकडे जाणार यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू होती. महाविकास आघाडीकडून सांगली लोकसभा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जाणार का काँग्रेस पक्षाला जाणार याचे गणित बसत नव्हतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोल्हापूर लोकसभा ही काँग्रेसला देऊ, त्याबद्दलची सांगलीची जागा आम्हाला मिळावी यासाठी प्रयत्न चालू होता. पण या दोन्ही पक्षांमध्ये आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांच्यात जोरदार रस्सीखेच चालू होती. पण मुंबई येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचे विशाल पाटील यांना सोडल्याची सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. जर सूत्रांची माहिती खरी निघाली तर पैलवान चंद्रहार पाटील यांनी मातोश्रीवर दिलेला शब्द कधी खाली पडत नाही असं वक्तव्य केलं होतं. आता काय होणार हे पाहावं लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.